Rahaupdatenews.
Jalgaon जिल्ह्यातील कासोदा पोलीस स्टेशनच्या पथकानं गुटखा विरोधात मोठी कारवाई करून तब्बल 5,10,860 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई गुरुवार 11 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आली. कासोदा पोलीस स्टेशन हद्दीत आणि परिसरात गुटखा विक्री होत असल्याची गुप्त माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश दिवानसिंह राजपूत यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकानं कासोदा एरंडोल मार्गावर सापळा रचला. यावेळी चारचाकी वाहन अडवून तपासणी करण्यात आली असता त्यामध्ये गुटख्याच्या मोठ्या प्रमाणावर पॅकेट्स आढळून आले. वाहन चालकाकडे अधिकृत परवाना नसल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. गुटखा पॅकेट्स 3,10,860 रुपये, चारचाकी वाहन 2 लाख रुपये, एकूण जप्त मुद्देमाल 5,10,860 रुपये. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. या प्रकरणात आरोपी किशोर हेमंत बाळकृष्ण याच्या विरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम 328, 272, 273, 188 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कासोदा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. अधिकारी आणि पोलीस पथक. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र शेट्टी, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक विजय काटकर, सहाय्यक फौजदार सूचना मंगळूर, पोलीस प्रवीण पाटील, योगेश पाटील, कुशल देवरे, प्रशांत पगारे, रमेश तोडे, अखिल मुजावर आदींचा सहभाग होता. कासोदा पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे परिसरातील अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये एकच खळबळ उडाली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.